श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक तीनशे त्र्याण्णव. उपशम प्रकरण, सर्ग एक्कावन्न. उद्दालकाचे आख्यान. वसिष्ठ पुढे म्हणाले, राघवा! चित्तवृत्ती या अतिशय दूर अंतरावर असलेल्या विषयांवरही आसक्त होत असल्यामुळे अत्यंत दीर्घ, वासना प्रचुरत्वामुळे अत्यंत सूक्ष्म, समाधी सुखाचा विच्छेद करण्याला कारणीभूत होत असल्यामुळे आणि आत्मप्रतिबिंब ग्रहण करण्याची योग्यता असल्यामुळे अतिशय अतिशय तीक्ष्ण व धारदार असतात. यास्तव तू त्यांच्यावर विसंबून राहू नकोस. हे नीतिशास्त्रामध्ये निपुण असलेल्या रामचंद्रा! परमात्मज्ञान करून देणारी बुद्धिरूपी मंजिरी तुझ्या ठाई फार दिवसांनी उत्पन्न झालेली आहे. तरी विवेकामृताचे सिंचन करून तू तिला वृद्धिंगत कर. जोपर्यंत तुझी ही शरीररूपी लता कालरूपी सूर्याच्या प्रखर तापामुळे कोमेजून जाऊन जमिनीवर पडली नाही, तोपर्यंत गुरुसेवा, श्रवण इत्यादी साधनांच्या द्वारे आपल्या बुद्धीचे यथायोग्य संवर्धन कर. मी तुला आता जे आख्यान सांगणार आहे त्याचा नीट विचार करून त्यात सांगितल्याप्रमाणे निरंतर भावना करीत जा, म्हणजे तुला जीवनमुक्तीचे अनिर्वचनीय सुख प्राप्त होईल. या आख्यानातील उद्दालक मुनीने देहादी दृश्य भूतपंचकाचे आत्मनिष्ठ बुद्धीच्या योगाने ज्याप्रमाणे यथास्थित शोधन केले, त्याप्रमाणे तूही त्याचा शोध घे, म्हणजे तुला जीवनमुक्तीचे श्रेष्ठ फल प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. राम म्हणाला, भगवन, उद्दालक मुनीने पंचभूता संबंधाने कसकसा विचार केला, त्याचा कसा शोध घेतला आणि त्यांचा निरास कोणत्या क्रमाने केला, हे कृपा करून मला समजावून सांगा. वसिष्ठ म्हणाले, रामा, भूतवृंदा संबंधाने सूक्ष्म विचार करून उद्दालकाने परमोच्च तत्वज्ञान दृष्टी आपल्या अंगी कशी बाणून घेतली याचा प्राचीन वृत्तांत मी तुला सांगणार आहे. तो एकाग्र चित्ताने श्रवण कर. या जगदरूपी जीर्ण गृहाच्या आग्नेय दिशेकडील एका कोपऱ्यामध्ये गंधमादन नामक पर्वतावर एक विस्तीर्ण भूमी होती. तेथील निरनिराळ्या रंगांची फुले, वृक्षलता, पशुपक्षी, सरोवरे यांच्यामुळे ते स्थान अतिशय रमणीय दिसत होते. त्या ठिकाणच्या एका उंचवट्यावर सरल नावाचा एक महावृक्ष असून त्याच्या गर्द छायेमध्ये फुलांचा खच पडला होता. अशा त्या वृक्षाखाली उद्दालक नावाचा मुनी पौरुष प्रयत्नांच्या योगाने परमपदाची प्राप्ती करून घेण्याच्या दृढ निश्चयाने तपश्चर्येसाठी बसला होता.
मोठ्या नेटाने तप करून देखील त्याच्या ठिकाणच्या अभिमान वृत्तीमुळे त्याला परमपदाच्या ठाई विश्रांती प्राप्त झाली नाही. परंतु परमात्म ज्ञानाला अनुकूल अशा संस्कारांनी त्याचे अंतःकरण भरून गेलेले असल्यामुळे त्याने आपला तपस्येचा क्रम अव्याहतपणे सुरू ठेवला. पुढे काही कालाने जेव्हा त्याच्या तपस्येचा परिपाक झाला तेव्हा त्याच्या चित्तात विवेकाचा उदय झाला. एके दिवशी एकांतात बसून चिंतन करीत असता संसाराविषयी त्याच्या शुभ चित्तामध्ये अनेकविध विचार घोळू लागले. तो स्वतःशी म्हणाला, ह्या जगाला अधिष्ठानभूत असे कोणते तत्व आहे की ज्याच्यामध्ये विश्रांती प्राप्त झाली असता पुन्हा शोक करण्याचा प्रसंग येणार नाही आणि पुन्हा पुन्हा जन्म मरणाच्या चक्रात जन्म मरणाच्या चक्रात भ्रमण करीत राहण्याचे कारण उरणार नाही. माझ्या ठिकाणचे मनोव्यापार अस्तंगत मनोव्यापार अस्तंगत होऊन मी परमात्मा अशा परमपदाच्या ठाई केव्हा एकदा कायमची विश्रांती घेऊ लागेन. माझ्या मनात उसळणाऱ्या भोगतृष्णा केव्हा एकदाच्या शांत होतील. परमपावन अशा ब्रह्मपदाच्या ठाई विश्रांती घेऊ लागल्यामुळे प्रथम हे कार्य करीन आणि नंतर ते कार्य करीन अशा भ्रामक कल्पनांकडे अवलोकन करून मी आतल्या आत केव्हा बरे हसू लागेन. चित्तावर मिथ्या विकल्प जालाचा यत्किंचितही परिणाम होत नाही अशी स्पृहणीय स्थिती मला केव्हा बरे प्राप्त होईल. स्वरूपानु स्वरूपानुसंधानात बुद्धी गढून जाऊन मी कधी एकदा या बा ह्या भयंकर अशा तृष्णारूपी नदीच्या पैल तीराप्रत जाऊन पोहोचेन. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.